रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
मंत्री आपल्या स्टाफला बिघडवायला भाग पाडतात की हा स्टाफ मंत्र्यांना बिघडवतो, अशा दोन्ही बाजू आहेत. मात्र या निमित्ताने गेल्या काही वर्षांमध्ये मंत्र्यांचे PS आणि OSD ही जमात फार बदनाम झाली. मंत्र्यांसाठी अर्थपूर्ण व्यवहार करणारे अधिकारी म्हणून त्यांची छबी तयार झाली. या छबीतून त्यांना मुक्त करण्याबरोबरच मंत्री कार्यालयाच्या कामकाजात पारदर्शकता यावी यासाठी फडणवीस सरकारमधील मंत्र्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीलाच PS आणि OSDंना नैतिकतेचे धडे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून देण्यात आले. या प्रशिक्षणामुळे मनोबल वाढले आणि त्यानुसार कार्य करण्याची प्रेरणाही मिळाली. वर्षातून किमान 2 वेळा असे प्रशिक्षण व्हायला हवे अशी भावना PS OSDंनी यावेळी व्यक्त केली. मान्यवरांचे मोलाचे बोल. एकेकाळी मंत्री मुख्यमंत्री कार्यालयात अधिकारी राहिलेले पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, मंत्रालयातील उपसचिव वैशाली सुरे, विधानभवनचे उपसचिव नागनाथ थिटे, मुख्यमंत्री कार्यालयातील हनुमंत अरगुंडे, वित्त विभागाचे सहसचिव पंजो जाधव, मुख्यमंत्री कार्यालयाच्या अवर सचिव सरोज देशपांडे यांनीही मार्गदर्शन केले. शासनाची कार्यनियमावली कशी असते, PS OSDंकडून कामकाजाबाबतच्या अपेक्षा, मंत्र्यांच्या मतदारसंघातील विकास कामांचे नियोजन, विधिमंडळ कामकाजाची पद्धती याविषयी माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणाचा PS OSDंना किती फायदा झाला आणि किती पारदर्शकता मंत्री कार्यालयात त्यांच्यामुळे आली हे काही दिवसात कळेलच. मात्र या निमित्ताने एक आश्वासक सुरुवात झाली आहे.